चालेल. ते एक FNACच आहे ना? हां, 35.
35च.
नमस्कार, मी डॉक्टर विजय गर्गे, BULDANA जिल्हा MAPPM या असोसिएशनचा मी सध्या अध्यक्ष असून खामगाव येथे पॅथॉलॉजीची प्रॅक्टिस करतोय. सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कोणतीही पॅथॉलॉजी लॅब इंडिव्हिज्युअली चालवायला MD pathology, DCP किंवा DNB या डिग्रीज असणं आवश्यक आहे. या डिग्रीखेरीज इतर कोणाही लोकांना इंडिव्हिज्युअली लॅब पब्लिश सुरू करायची किंवा इंडिव्हिज्युअली रिपोर्ट द्यायची परवानगी नाही. तरीही आणि या सर्व गोष्टींना IMA, Maharashtra medical council तसंच मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया या सर्व संस्थांचा आम्हाला पाठिंबा आहे. इतके सगळे असतानाही बऱ्याच DMLT lab individually Maharashtra त सुरू आहेत. तसेच आमचे बरेचसे IMA डॉक्टर्ससुद्धा आपल्या स्वतःच्या दवाखान्यात DMLT ठेवून इंडिव्हिज्युअल लॅब चालू करतात, तसंच त्यांचे रिपोर्टही ॲक्सेप्ट करतात. या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी खामगाव पॅथॉलॉजिस्ट असोसिएशननी MAPPMच्या बॅनरखाली येथील डॉक्टर अशोक बावस्कर MD medicine, जे आपल्या दवाखान्यामध्ये DMLT ठेवून इंडिव्हिज्युअल लॅब चालवणाऱ्या टेक्निशियनला ठेवून त्यांचे रिपोर्ट ॲक्सेप्ट करत होते. या प्रवृत्तीविरुद्ध खामगाव असोसिएशननी डॉक्टर अशोक बावस्कर यांची तक्रार Maharashtra मेडिकल काउन्सिलकडे केली होती. नुकताच या केसचा निकाल आमच्या हाती आला आहे आणि या निकालानुसार डॉक्टर अशोक बावस्कर यांचं या सर्व अवैध कामाकरता त्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्याची शिक्षा त्यांना ठोठावण्यात आली आहे. तसेच DMLT टेक्निशियनकडे रिपोर्ट बनवून किंवा त्यांचे रिपोर्ट ॲक्सेप्ट करून पेशंटच्या जीवाशी खेळण्याबद्दलही त्यांना ताकीद देण्यात आली आहे. तरी Maharashtra मेडिकल काउन्सिलने या निकालाद्वारे अनधिकृत लॅब चालवणाऱ्या तसेच इनहाऊस DMLT ठेवून त्यांचे रिपोर्ट ॲक्सेप्ट करणाऱ्या सर्व IMA डॉक्टर्सना एक प्रकारे ताकीदच दिलेली आहे. Maharashtra मेडिकल काउन्सिलच्या या निर्णयाचे आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. तसेच इतर IMA डॉक्टरांनाही या गोष्टींपासून परावृत्त होण्याची विनंती करतो. धन्यवाद.